तर आज आपण Meta Verified WhatsApp A P I हे काय असतं आणि आयडिया ग्रोवर या कंपनीच्या Meta Verified WhatsApp A P I through आपण आपले मेसेजेस, आपले प्रमोशन्स हे एकदम लेजिटिमेट पद्धतीने आपल्या ग्राहकांच्यापर्यंत कसं पोहोचवू शकतो ह्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. तर चला तर मग आपण आयडिया ग्रोवर या कंपनीच्या Meta Verified WhatsApp A P आयच्या डॅशबोर्डवर पहिल्यांदा गुगल क्रोममध्ये जाऊन W A dot Idea Grower dot com अशा प्रकारे ज्या वेळेला आपण वेबसाईट टाकतो त्यावेळेला आपल्याला लॉग इन I D आणि पासवर्ड विचारला जातो. या लॉग इन I D आणि पासवर्डमध्ये आपण आपला जो ईमेल I D आहे आणि पासवर्ड आपल्याला जो ॲलोकेट केला गेलेला आहे किंवा आपण चेंज केलेला असेल तो तो टाकून आपण लॉग इन करायचा आहे. लॉग इन झाल्यावरती आपल्यासमोर एक डॅशबोर्ड ओपन होतो. आता आपण हा डॅशबोर्ड समजून घेण्याचा प्रयत्न करूया. डॅशबोर्ड म्हणजे काय आहे, तुम्ही आत्तापर्यंत किंवा तुम्ही जे पण पुढे गेल्यावरती तुमचे व्हॉट्सअपचे कॅम्पेन्स करणार आहात त्या कॅम्पेन्सच्याबद्दल पूर्ण माहिती आहे. म्हणजे आत्तापर्यंत माझ्या ह्या व्हॉट्सअपच्या डॅशबोर्डमध्ये मी किती कॉन्टॅक्ट सेव्ह केलेले आहेत हे इथे दिसतं आहे. त्याचबरोबर आपण व्हॉट्सअप किती सेंड केलेले आहेत मेसेजेस ते इथे दिसतं आहे. त्याच्या पुढे गेल्यावरती त्याच्यातले किती मेसेजेस, जेवढे आपण मेसेजेस सेंड केलेले आहेत त्यातले डिलिव्हर्ड किती झालेले आहेत आणि रीड किती झालेले आहेत. आता पुढे गेल्यावरती आत्तापर्यंत आपण किती कॅम्पेन्स ह्याच्यामधनं केलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्याच्यातनं बघता येतात आणि रिपोर्टसुद्धा दिसतात. म्हणजे समजा एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर मी एक मध्ये माझा व्हॉट्सअप ए पी आयचा एक वेबिनार घेण्याच्यासाठी एक ब्लास्ट मारला होता. त्या ब्लास्टमध्ये एकशे पाच एकशे सत्तावीस लोकांना मी जेव्हा हे मेसेज पाठवला तेव्हा एकशे पाच लोकांपर्यंत हा गेला होता आणि बावीस फेल्ड झालेले होते. बरं, आपल्याला व्हॉट्सअप ए पी आय किंवा Meta Verified WhatsApp A P I जेही आपल्याला आपण जे काही मेसेजेस ब्लास्ट करतो त्या ब्रॉडकास्ट मेसेजेसला म्हणजे आपल्याकडनं जे मेसेजेस पाठवले जाणार आहेत त्या मेसेजेसला काही चार्ज करतो. तर ते चार्जेस म्हणजे साधारणपणे पंच्याहत्तर पैसे एका मेसेजला चार्ज करतो. तर त्याच्यामधनं सुद्धा आपण जेवढ्या लोकांना हे मेसेजेस पाठवतो आहे त्याच्यातनं जेवढ्या लोकांना हे डिलिव्हर झालेले आहेत त्याच लोकांचे पैसे आपले कट केले जातात. तर इथे या सगळ्या प्रकारच्या डॅशबोर्डवरती माहिती आपल्यालाही दिसते. आता आपण पुढे वळूयात ते म्हणजे कॉन्टॅक्ट. त्या कॉन्टॅक्ट्सवरती आपल्याला हे मेसेजेस कसे पाठवता येतील हे आपण इथे बघायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येकाच्याकडे कुठल्या ना कुठल्या पोटेन्शियल क्लायंट्सचे डेटा त्यांच्या व्हॉट्सॲपमध्ये, मोबाईलमध्ये सेव्ह असतात. तर ते आपण कसं करायचं हे बघूया. आता इथे माझा एक नंबर आहे तो मी सेव्ह करतो. जस्ट तुम्हाला माहितीच्यासाठी माझा एक नंबर इथे मी सेव्ह करतो. तो नंबर म्हणजे हे नाव आहे. कुठलाही नंबर आपल्याला सेव्ह करायचा असेल तर त्याच्या आधी त्याचा कंट्री कोड आपल्याला इथे टाकावा लागतो. अशा प्रकारे मी हा नंबर सेव्ह केलेला आहे. इथे हा माझा नंबर आलेला आहे, हे तुम्हाला दिसत असेल. तर अशा प्रकारे तुम्ही मॅन्युअलीसुद्धा नंबर सेव्ह करू शकता. जर तुमच्याकडे काही लिस्ट असेल जाऊन तुम्ही एक शीट डाउनलोड करू शकता. म्हणजे एक सॅम्पल शीट आपल्याला मिळते की कशा प्रकारे एक फॉर्मॅट असतो तो साधारणपणे मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. तर अशा प्रकारे हा एक सॅम्पल फॉर्मॅट असतो. त्याच्यामध्ये आपल्याला आपल्या डेटामध्ये जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर मोबाईल नंबर कंट्री कोडच्या सकट आपल्याला टाकायचा आहे. त्याच्यानंतर त्याची पूर्ण त्या ह्या डिटेल्समधले काहीही डिटेल्स आपल्याकडे असतील तर अशा प्रकारच्या आपल्याला डिटेल्स त्याच्यामध्ये एक्सेल शीटमध्ये टाकायचे आहेत आणि आपण अशा प्रकारची लिस्ट तयार करायची आहे. ही लिस्ट आपण इकडे अपलोड करू शकतो. आता हे तर झाले कॉन्टॅक्ट्स. आता आपल्याला पुढे गेल्यावरती आपले कॅम्पेन्स लावायचे असतात, आपले मेसेजेस, आपले ॲडव्हर्टाइजमेंट लोकांच्यापर्यंत पोहोचवायची असते, तर ते पोहोचवण्याच्यासाठी कॅम्पेन लावायला लागतात. पण त्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे हे कॅम्पेन्स लावण्याच्यासाठी आपण जे पण काही मेसेजेस पाठवतो ते मेसेजेस मेटाकडनं व्हेरीफाय केले जातात, कारण की त्याच्यामधनं कुठलीही स्पॅमिंग ॲक्टिव्हिटी, कुठलाही चुकीचा संदेश किंवा कोणीही इल्लिगल गोष्टी करू नयेत ह्याच्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी मेटाकडनं व्हेरीफाय केल्याच्या नंतर, अप्रुव्हल झाल्याच्या नंतरच हे मेसेजेस पुढे नेले जातात. तर त्याची आपण पहिल्यांदा ते टेम्पलेट्स कसे अप्रूव्ह केले जातात हे आपण बघूया. तर आपण कॅम्पेन्सवरती जाण्याच्या आधी टेम्पलेट्सवरती जाऊया. आता आपण टेम्पलेट्सवरती गेल्यावरती आपल्याला आत्तापर्यंत मी जे पण काही टेम्पलेट्स तयार केलेले होते त्या टेम्पलेट्समधले किती टेम्पलेट्स अप्रूव्ह झालेले आहेत या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये दिसतात. तर आपण एखादं टेम्पलेट आता याच्यामध्ये तयार करून बघूया. टेम्पलेटच्यासाठी मी एक मेसेज तयार केला होता. तर पहिल्यांदा आपल्याला जायचं आहे क्रिएट टेम्पलेटवरती. क्रिएट टेम्पलेटवरती गेल्यावरती आपल्याला टेम्पलेटचं नाव टाकायचं आहे. तर टेम्पलेटचं नाव आपण काहीही घेऊ शकतो. जसं आता मी इथे टेम्पलेटचं नाव टाकतो WhatsApp A P I म्हणून. आता हा मेसेज मार्केटिंगचा मेसेज आहे, म्हणजे आपण लोकांना पाठवणार आहोत, त्याच्यामुळे हा मार्केटिंग मेसेज असतो. आणि दुसरा युटिलिटी मेसेज म्हणजे आपल्याला समजा एखाद्या माणसाने मेसेज पाठवला की त्याला रिप्लाय आपण करतोय, त्याला युटिलिटी मेसेज म्हटलं जातं. तर आपल्याला आता हा जो मेसेज आहे त्याचा टेम्पलेट आपल्याला तयार करायचा आहे. ते तयार करण्याच्यासाठी आपल्याला ह्या मेसेजमध्ये कुठल्याही प्रकारचं एखादं मेसे आपलं एखादी इमेज टाकायची किंवा व्हिडिओ टाकायचा आहे, ते सिलेक्ट करण्यासाठी हेडर ऑप्शनवरती जाऊन टेक्स्ट किंवा मीडिया हे सिलेक्ट करायचं आहे. मग तुम्हाला हे ऑप्शन्स दिसायला लागतात. ह्याच्या पुढे गेल्यावरती आपल्याला हा जो एक डिफॉल्ट मेसेज आहे तो काढून टाकून आपण जो तयार केलेला मेसेज आहे, आता समजा आम्ही हा तयार केलेला मेसेज आहे हा इथे कॉपी करतो.
आणि हा इथे पेस्ट करतो. तर हा मेसेज कसा दिसणार आहे हे इकडे दिसायला लागतं. आता ह्याच्या पुढे गेल्यावरती तुम्हाला समजा ऑटोमॅटिक तिकडे एखाद्या माणसाला समजा मेसेजेस नको असतील तर तो स्टॉप करण्याचं ऑप्शन पण ह्याच्यामध्ये असतं आणि हे ऑप्शन खूप महत्त्वाचं आहे, कारण की हा ऑप्शन जर असेल तो माणूस ऑटोमॅटिक स्टॉप म्हणून मेसेजवरती आपल्याला रिप्लाय करेल आणि त्याला त्रास होणार नाही आणि तो आपला नंबर बॅन करणार नाही. आपण पुढच्या ब्रॉडकास्ट लिस्टमधनं तो नंबर काढून टाकला जाऊ शकतो. आता आपल्याला ह्याच्यामध्ये बटन्स पण लावायचे, तर ते बटन्स लावायचे तर कसे असतात, तर क्विक रिप्लाय म्हणजे आपल्याला पुढे गेल्यावरती ऑटोमेशनमध्ये क्विक रिप्लाय काय जे काय आहे ते पण मी दाखवणार आहे. तर दुसरा ऑप्शन तो आहे call to action. Call to action म्हणजे काय असतं, तुम्हाला तुमच्या वेबसाईटवरती एखाद्याला रिडायरेक्ट करायचं आहे किंवा तुमच्या फोन नंबरवरती एखाद्याला रिडायरेक्ट करायचं आहे तर ते ऑप्शन ह्याच्यामध्ये असतात. जसं आता हे कॉल फोन नंबर, आता कॉल फोन नंबरमध्ये बटनवरती काय दिसेल तर कॉल नाव, आणि आपल्याला कुठल्या नंबरवरती त्याला रिडायरेक्ट करायचं आहे तर माझा एक नंबर आहे त्या नंबरवरती मला इथे त्याला रिडायरेक्ट करायचं आहे. हे आपण इथे केलं. आता आपल्याला दुसरं बटन ॲड करायचं आहे, ते म्हणजे समजा आपल्याला वेबसाईटवरती किंवा कुठल्या तरी यू आर एलवरती किंवा कुठल्या तरी लिंकवरती आपल्याला आपल्या संभाव्य ग्राहकांना आपल्याला रिडायरेक्ट करायचं असेल तर हे बटन्स, तर आता हे लर्न मोर बटन असतं किंवा व्हिजिट नाव बटन असतं, तुम्ही कशाही प्रकारचे बटन्स तयार करू शकता. तर हे आपण व्हिजिट नाव बटन तयार करू शकतो आणि इथे आपण एखादी यू आर एल, जसं आता मी माझी एक यू आर एल टाकतो, ही माझी एक यू आर एल आहे, ती मी यू आर एल इकडनं कॉपी करतो. हे माझं एक लँडिंग पेज आहे. तर ही यू आर एल कॉपी केल्यावरती आपल्याला इथे त्या यू आर एलची लिंक पेस्ट करायची आहे. लिंक पेस्ट झाली की आपल्याला इथे परत नंबरचं मला वाटतं एक गेलं होतं. आता हे जेव्हा आपण सगळं हे केल्याच्या नंतर आपल्याला ॲड सॅम्पल करायचं असतं. ॲड सॅम्पल केल्यावरती आपल्याला हा मेसेज कसा दिसणार आहे हे दिसतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला कुठलं चित्र टाकायचं आहे, कुठले फाईल टाकायची आहे, तर ते आपण इकडनं सिलेक्ट करायचं असतं. आता आपण माझ्या ह्याच्यामध्ये असलेलं एखादं चित्र सिलेक्ट करू. हा एक पिक्चर मी इथे सिलेक्ट केलेला आहे. आता डनवरती क्लिक करतो आणि सेव्ह करतो. आपण ह्या टेम्पलेटला सिलेक्ट करूया. हे माझं टेम्पलेट आहे, या टेम्पलेटवरनं आपण एखादा मेसेज पाठवून बघूया. आता हे तर झालं टेम्पलेट कसं सिलेक्ट करायचं किंवा टेम्पलेट कसं आपण पाठवायचं आणि ॲप्रूव्ह करून घ्यायचं या संदर्भामध्ये. तर आपण आता कॅम्पेन कसं लावायचं आहे ह्याच्यावरती येऊया. कॅम्पेन लावण्याच्यासाठी आपल्याला क्रिएट कॅम्पेन करावं लागतं. क्रिएट कॅम्पेन गेल्यावरती आपल्याला कॅम्पेनचं नाव आपल्याला तिकडे टाकायचं असतं. ते नाव म्हणजे मी असंच एक नाव त्याच्यामध्ये सिलेक्ट केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे हा ए पी आय कोणाच्या नावाने आहे त्याचं नाव टाकायचं. जसं आता हा ए पी आय माझ्या नावाने आहे, मी इथे माझं नाव टाकलं. आता मला हा मेसेज कोणाला पाठवायचा आहे, तर समजा मला एका ग्रुपला हा मेसेज पाठवायचा आहे. या ग्रुपला इथून मला सिलेक्ट करायचं आहे. आता मी सिलेक्ट करतो. एक असाच एक डेमो मी ग्रुप तयार केला होता तो. आता ह्या ग्रुपला मला मेसेज पाठवायचा आहे, तर आपण हा एक मेसेज सिलेक्ट केलेला आहे, नेक्स्ट केलेला आहे, क्लोज करायचं आहे. आता आपल्याला कुठली इमेज ह्याच्यामध्ये सिलेक्ट करायची आहे ती सिलेक्ट करायची आहे इमेज. तर ही मी सिलेक्ट केली इमेज, ओपन केलं. अशा प्रकारे हा मेसेज दिसणार आहे. Call now, visit now, stop button, स्टॉपच्या ऑप्शनच्या सकट आणि नेक्स्ट केलं. आता हे जे मेसेजेस आहेत हे मेसेजेस ऑटोमॅटिक आपले जे आपण ग्रुप निवडलेला आहे त्या ग्रुपला विदिन टू मिनिट्स आपल्याला हे डिलिव्हर झालेले दिसतील. आता हे बघा, इथे WhatsApp A P I पाच नंबर हे जे आपण कॅम्पेन हे केलं होतं तर ते आपण सेंड केलेलं इथे दिसतं आहे. आता ह्याच्या पुढे आल्यावरती आपण ऑटोमेशन किंवा इनबॉक्समध्ये आपण येऊया. इनबॉक्स म्हणजे काय, आपण जे मेसेज पाठवलेले आहेत त्याला जे पण कोणी रिप्लाय करतात ते रिप्लाय आपल्याला इथे बघायला मिळतात. आता जसं मला जे पण काही रिप्लाय आलेले आहेत ते सगळे इकडे आपल्याला बघायला मिळतात आणि त्यांना आपण इकडनं चॅट पण करू शकतो, इकडनं आपल्याकडनं पण रिस्पॉन्स किंवा रिप्लायज आपण पाठवू शकतो. ह्याच्या पुढे गेल्यावरती ऑटोमेशन हा खूप महत्त्वाचा भाग आहे. ऑटोमेशन म्हणजे तुम्हाला जे येणारे मेसेजेस आहेत त्या मेसेजेसला ऑटो रिस्पॉन्डर्स काय लावायचे आहेत त्या संदर्भात इकडे तुम्हाला ही एक पॅनल दिलेला असतो. या पॅनलमध्ये ग्रीटिंग मेसेज म्हणजे एखाद्या माणसाला आपल्याकडे त्यांनी जेव्हा मेसेज पाठवतोय त्याला ऑटोमॅटिक आपला एक ग्रीटिंग मेसेज गेला पाहिजे, तो मेसेज आपण इकडनं सिलेक्ट करू शकतो. आणि कीवर्ड बेस्ड मेसेज, ह्याला मगाशी मी सांगितलं होतं क्विक रिप्लायज, तर ते क्विक रिप्लायज इकडे असतात. ह्याच्यामध्ये अजून पण बऱ्याचशा गोष्टी आहेत, बर्थडे, ॲनिव्हर्सरी, फेस्टिवल डिस्काउंट, म्हणजे तुम्ही एखादी डिस्काउंट ऑफर पण ह्याच्यामध्ये टाकू शकता, रिमाइंडर मेसेजेस पण आहेत. हे सगळं ॲक्च्युली आपण की म्हणजे कीवर्ड बेस्ड मेसेजमधनं सुद्धा बऱ्याचशा गोष्टी ह्याच्यातल्या करू शकतो. तर आता आपण मी जे सेट केलेल्या गोष्टी आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये बघू शकतो किंवा हे कसं सेट करायचं पहिल्यांदा हे बघून घेऊया. हे कुठल्या अकाउंटला हा असणार आहे, तर माझ्या ह्या नंबरचा हा मेसेज असणार आहे. त्या क्विक रिप्लायचं नाव काय आहे, बरं त्याच्या त्या नावाच्या पुढे काय कीवर्ड आला की तो मेसेज ट्रिगर होईल, हे आपल्या इथं when this happen म्हणजे जेव्हा एखादा माणूस एखादा कीवर्ड किंवा एखादा वर्ड टाईप करून आपल्याला इथे पाठवतो आहे तेव्हा आपल्याकडनं एक रिस्पॉन्स त्याला गेला पाहिजे. तो रिस्पॉन्स इथे आपल्याला काय रिस्पॉन्स असायला हवा ते आपल्याला इथे टाकायचं आहे. बरं, आता हे मेसेजेस कशा प्रकारचे आहेत, म्हणजे तुम्हाला इमेजेस पाठवायचे आहेत, send text messages with images किंवा tense text message with image and button. तर अशा प्रकारे तुम्ही सिलेक्ट करून तुमचे हे ऑटोमॅटिक सेव्ह करून ठेवू शकता. जसं माझ्याकडे ऑलरेडी सेव्ह केलेले आहेत जे मी तुम्हाला दाखवतो. आता हे बघा, हे सगळे मी माझ्या व्हॉट्सअप ए पी आयच्या माझ्या नंबरला हे सेव्ह केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण एडिट करून बघू शकतो हे काय आहे. तर हे बघा, हे मी ह्या नंबरला म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला आपल्या व्हॉट्सअप ए पी आयचा जो नंबर आहे तो टाकायला लागतो. त्याच्यानंतर कशासाठी हा आहे, त्याच्यानंतर त्याचा काही नंबर किंवा आपण काही प्रत्येक गोष्टीला एक नंबरिंग केलेलं असतं ते, किंवा क काय कीवर्ड आहे ट्रेनिंग, तर ह्याच्यासाठी आपण हा केलेला आहे हा ट्रेनिंग हा वर्ड किंवा नऊ नंबर कुठला पण माणूस जेव्हा आपल्या इथे टाईप करून पाठवतो त्यावेळेला आपल्याला काय रिस्पॉन्स करायचा आहे हे आपण इथे लिहून ठेवलेलं असतं. तर हे आपण सेव्ह करू परत. तर अशा प्रकारे ऑटो रिस्पॉन्स तुम्हाला समजला, टेम्पलेट्स तुम्हाला समजलं. आता A P I step setup, A P I setup म्हणजे हे कशासाठी लागतं? तुम्हाला तुमच्या वेबसाईटमध्ये एखादं व्हॉट्सअपचं बटन असतं, त्या व्हॉट्सअपच्या बटनाला काहीतरी आपल्याला लँडिंग द्यायची आहे किंवा काही गोष्टी द्यायच्या असतात, त्याच्यामध्ये हा ए पी आय सेटअप खूप महत्त्वाचं काम करतो. तर ह्या ए पी आय सेटअपच्यासाठी सुद्धा तुम्हाला त्या डिटेल्स भरल्याच्या नंतर तुमचं ए पी आय जनरेट होतो आणि ते तुम्ही तुमच्या वेबसाईट्सवरती अप्लाय करू शकता. त्यानंतर माय वाबा म्हणजे माझ्याबद्दलची डिटेल्स याच्यामध्ये असतात, माझ्या अकाउंटबद्दलची डिटेल्स असतात. ह्याच्यामध्ये काय आहे तर माझा नंबर काय आहे, म्हणजे माझं जे अकाउंट आहे त्याच्यासाठी एक पर्टिक्युलर नंबर असतो तो दिलेला असतो. माझ्या व्हॉट्सअप बिझनेसचं म्हणजे माझ्या याचं नाव आहे Webbusiness E Solution आहे कंपनीचं. त्याच्यानंतर फोन नंबर I D आहे, म्हणजे माझ्या नंबरचा जो I D असेल तो आहे, कुठल्या नंबरवरून आपण पाठवतो आहे. आणि नंबर स्टेटस म्हणजे डिफॉल्ट नंबर, म्हणजे ह्या नंबरवरून ह्या ॲक्टिव्हिटी होत आहेत हे ह्याच्यातनं दाखवलं जातं. आता वाबा स्टेटस हे एक काय आहे? वाबा म्हणजे WhatsApp business account. WhatsApp business अकाउंटमध्ये तुम्ही आत्तापर्यंत केलेली तुमच्याबद्दलची माहिती किंवा तुमचे स्टेटस ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दाखवल्या जातात. तुम्ही आत्तापर्यंत किती मेसेजेस पाठवलेले आहेत, तुम्हाला किती चार्जेस आलेले आहेत, या सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये तुम्हाला दाखवल्या जातात. आणि तुम्ही जे पण काही मेसेजेस पाठवता आहात त्याचे किती पैसे होतील, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्याच्यामध्ये बघायला मिळतात. तुमचं वाबा स्टेटसमध्ये तुम्ही बघू शकता की तुमचं क्वालिटी रेटिंग पण काय आहे. तुमचे ग्रीन म्हणजे चांगले असते, त्याच्यानंतर येल्लो, त्याच्यानंतर रेड असं सुद्धा ह्याच्यामध्ये होतं. म्हणजे समजा तुम्ही चुकीच्या गोष्टी काही करत असाल तर इथे स्टेटस तुम्हाला रेड दाखवायला लागतो. तर ह्या हा झाला एक बेसिक ओव्हरव्ह्यू. आणि अशा प्रकारे जर आपण आपल्या सोशल मीडिया प्रमोशनच्यासाठी किंवा आपल्या व्यवसायाच्या प्रमोशनसाठी Meta Verified WhatsApp A P आयचा यूज केला तर शंभर टक्के आपला नंबर बॅन न होता आपले मेसेजेस जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत चांगल्या पद्धतीने जातील याची खात्री मी देऊ शकतो. धन्यवाद.